तो विषय तुम्ही ओबीसीच्या नेत्याबद्दल बोलत होते.
नाही, त्यांचं तर काय आता त्यांना दिसतंयच. सत्तावन्न लाख गेले, आता पुन्हा परिवाराला अर्ज करायचे, त्याच्या परिवाराने पाच पाच अर्ज धरू आपण. तुम्हाला सांगतो, आता दोन कोटी मराठा आरक्षणात गेला गेला आणि आता तर नवीन आणलं गणगोता ते सगळ्या सोयऱ्याचा सुद्धा अध्यादेश आणला. आणि ह्या अध्यादेशासाठी दोन महिने माझा संघर्ष सुरू होता, तुम्ही हे करा. आणि ते मुद्दाम टाळायचे, यांना करायचं नव्हतं. त्यांना माहित होतं हे जर केलं मराठा गेला आरक्षण.
तो डायलॉग ते डायलॉग
नाही, यांच्यासाठी काही गरज नाही. मी माझ्या समाजाच्या जीवावर समाजाने पाठबळ दिलं, यांना पुरून उरणार आहे मी. यांना किती टोळे बनवू द्या, शेवटी सत्याचा विजय होतो, खरं पाहिजे फक्त. आज माझ्या मराठा समाजाला श्रेय पुरं हे आरक्षणाचा विजयाचं, माझं नाही. कायदा बनवला का नाही बनवला मला बाकीचं माहीत नाही. मी जे बोललो ते केलं की नाही. चोपन्न लाख प्रमाणपत्र वाटायचे, त्यांच्या परिवाराला द्यायचे आणि ज्यांच्या नोंदीने त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांचा कायदा बनवायचा, अध्यादेश काढायचा. बोललेलं केलं का नाही केलं?
बरोबर.
मग माझ्या समाजाला दिलेला शब्द मी पार पाडला, पार पाडला. आणखीन काय करायला पाहिजे?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.